मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही मालकाना चालकाची हत्या करून मृतदेह जंगलात पुरला दोघांना अटक चार ते पाच आरोपी फरार ड्रायव्हर मालकाकडून उसनवारीवर घेतलेले पैसे परत करत नव्हता आणि कामावरही येत नव्हता यातून मालक व ड्रायव्हर यात तणाव निर्माण झाला यातूनच मालकानं इतरांच्या मदतीनं आपल्या ड्रायव्हरची हत्या करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जंगलात पुरला पांडपरीवर सुरू असलेला चर्चेवरून हा सर्व प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली आहे शांतनू अरविंद पाशिणे वयवर्ष छत्तीस राहणार मोहगाव गंगेरूमा जिल्हा शिवणी मध्य प्रदेश असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे गोंदिया शहरातील गौतम नगर परिसरातील आरोपी विक्रम उर्फ विकी पवनसिंग सिंग बैस वयवर्ष छत्तीस यांच्या घरी कार चालवण्यासाठी शांतनू अरविंद पशिने हा कामावर होता त्यानं मालकाकडून ऐंशी हजार रुपये उसनवारीवर घेतले होते ड्रायव्हर शंतनू पैसे परत करत नव्हता आणि कामावरही जात नव्हता त्यामुळे विक्रम आणि शंतनू यांच्यात वाद झाला या वादातून शांतनू पशिने याला काठीनी मारून त्याची हत्या केली या प्रकरणात पोलीस निरीक्षक किशोर पर्वते हे स्वतः फिर्यादी झाले व त्यांनी आरोपीवर भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस तीन पाच अन्वय गुन्हा नोंद केला या गुन्ह्यातील चार ते पाच आरोपी फरार आहेत सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत शहर पोलीस स्टेशन एक मर्डरची घटना उघडकीस आलेली होती परभारातील याच्यामध्ये कोणताही प्रामुख्याने इनपुट किंवा तक्रार आलेली नव्हती त्याच्यामध्ये पोलीस सूत्रांना अशी माहिती मिळाली होती की गौतम नगर भागामध्ये एक बाईस नावाचा व्यक्ती त्याच्या घरी काही एका व्यक्तीला मारहाण झालेली आहे तेवढीच माहिती होती आणि त्याच्यानंतर पोलिसांनी ती बैसच्या घरी जाऊन चेक केले तेव्हा तो थोडा त्याच्या फॅमिलीसारख तो फरार आढळला तर त्यामुळे थोडा संशय बळाला की काही अनुचित तर नाही घडला आहे आणि थोडं त्यानंतर मग ही आपल्याला माहिती तीस तारखेला आली होती आणि मग तीस तारखेला एक तारखेला लोकल पोलीस स्टेशनने त्याच्यामध्ये थोडं एक सर्चवर घेतला स्मशानभूमी परिसरामध्ये तर त्यांना एक नुकतीच एक डेड बॉडीसाठी एक खड्डा तिथे खंजीला आढळला आणि ज्यावेळेस ते मॅजि मॅजिस्ट्रेटसमोर ते खड्डा उत्खनन केले पालच्या तारखेला तर त्याच्यामध्ये मृतक जे आहे विकास शंतनुपशिने आहे तर त्या हा व्यक्तीची त्यामध्ये डेड बॉडी आढळली आणि ज्यावेळेस अधिक चौकशी केल्याचा शंतनुपशिने हा जो आहे ते विक्रम बैसच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कार्यरत होता आणि हा तपास असतानाच मिनवाईल एक अजून एक श संशयित आहे विकास गजबिये नावाचा त्याला लोकल पोलीस स्टेशनने अटक केली आणि गजबियेने त्यावेळेस कबुली दिली की विक्रम बैस त्याचे परिवार आणि अजून तीन ते चार जणांनी हा जो मृतक आहे पशीने याला सर्वात पहिले ते बैशच्या घरी मारहाण केली होती आणि नंतर परत त्याला जंगलात नेऊन त्याला मारहाण केली आणि त्या मारहाणी त्याचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्याला गौतम नगर स्मशानभूमीमध्ये त्याला दफन करण्यात आले होते आणि प्रामुख्याने जे विक्रमबाईचे त्याच्या गाडीवर हा मृतक ड्रायवर म्हणून काम करत होता आणि त्याच्याकडे त्याचे ऐंशी हजार रुपये थकलेले होते अशी प्रायमरी माहिती आहे आणि त्या ऐंशी हजार रुपये न दिल्यामुळे या व्यक्तीचा खून करण्यात आला अशी आपल्याला माहिती या अटक आरोपीने दिलेली आहे या अटक अटक आरोपी व्यतिरिक्त अजून एक त्याला आपण सध्या अटक केलेली आहे इतर सहा ते सात संशयित अजून फरार आहेत त्यांचा शोध आपला पोलिसांकडून सुरू आहे तर प्रामुख्याने याच्यामध्ये सध्या तरी आपल्याला असं दिसतं की पैशाच्या कारणावरून याचा मृत्यू झालेला आहे आणि प्रायमाफेसि याच्यामध्ये कोणताही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार किंवा माहितीगार किंवा कंप्लेंट नसताना केवळ एक, एक जी काही कुसबूस किंवा जी गोपनीय माहिती आली तिच्याबरोबर कक करून या घटनेचा चढा आपल्या गोंदिया शहर पोलिसांनी लावलेला आहे तर अर्धाशास्त्राचा वार त्यात काही दिसला नाही तर प्रायमरी माराणी आणि ब्लंट ट्रॉमाने त्याचा दिसत आहे पोस्टमॉर्टम आता होईल त्याच्यानंतर अजून त्याच्यामध्ये क्लिअर होईल थोडी बॉडी थोडी एक दोन दिवस ती जमिनीखाली असल्यामुळे ती क्लिअरली सगळ्यात दिसल्याने गोष्टी आता पी एममध्ये ते क्लिअर होईल त्याच्यामध्ये मला ते त्या घटनेमध्ये इन्वॉल्ड होते त्यांनी कबुली दिलेली आहे पण मुख्य आरोपी याच्यामध्ये जो विक्रम बैस तो दिसत आहे कारण म्हणजे मोटिव्ह त्याच्याच रिलेटेड आहे त्याला विक्रम बैस ज्यावेळेस ताब्यात येईल अजून आपल्याला त्याच्यामध्ये डिटेल माहिती मिळेल त्यासाठी